आनंदाई शनिवार. काय आज?
आनंदाई शनिवार.
शनिवार, दिनांक 10/8/2024 आणि आपण साजरा करत आहोत आनंदाई शनिवार. यामध्ये आपण सकाळपासून चित्रकला, हस्तकला, कृतीयुक्त खेळ, गाणी, कविता घेतल्या आहे की नाही. त्यानंतर आता आपण घेणार आहोत आजचा शनिवारचा प्रयोग, म्हणजे चला शिकूया प्रयोगातून विज्ञान.
विज्ञान.
तर आजच्या प्रयोगाचं नाव आहे विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ. विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ.
पदार्थ.
आता विद्राव्य म्हणजे पाण्यात विरघळणारे, अविद्राव्य म्हणजे पाण्यात न विरघळणारे. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे दोन काचेचे एक ग्लास आहे, एक चंचू पात्र आहे, एक पाणी घेतलंय, नंतर मीठ घेतलंय, साखर घेतली आणि गोडे तेल, खायचं गोड तेल. आता आपण हा प्रयोग करणार आहोत. सर्वप्रथम काय करूयात आपण या काचाच्या ग्लासामध्ये काय करून घेऊ, तुम्हाला निरीक्षण करायचंय. काय करायचं, प्रत्येकाने निरीक्षण करा. बघा, मी अर्धा ग्लास पाणी टाकलंय, दुसऱ्या चंचू पात्रामध्ये सुद्धा काय टाकलंय, पाणी टाकलंय. काय टाकलं, पाणी.
पाणी.
आता आपण काय करणार आहोत, अगोदर या ग्लासमध्ये एक चमचाभर मीठ टाकून घेऊया. काय करूया, एक चमचाभर मीठ टाकू
मीठ टाकून घेऊ.
आणि याला चमचा नसल्यामुळे आपण पेननं हलवूया. काय करूया, पेननं हलवूया किंवा पेननं आपण याला ढवळूया. तर थोड्या वेळातच काय होईल, हे पाण्यामध्ये आपलं मीठ काय होतंय, विरघळतंय का पाहूया. दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण टाकूया साखर. काय टाकूया, काय टाकायचंय, हे बघा, याच्यामध्ये एक चमच मी काय टाकलेली आहे, साखर.
साखर. साखर. साखर.
आणि आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला मीठ दिसते का नाही, म्हणजे पाण्यामध्ये सगळं मीठ काय झालेलं आहे, विरघळलेलं आहे. आता आपण याच्यात टाकली आहे साखर. काय टाकली, साखर सुद्धा आपण काय करणार आहोत, चमच्याने ढवळणार आहोत.
साखर.
चमचा नाही पण आपण पेननी ढवळून घेऊया. आजकाल साखर काय झालं, खूप मोठी येते, बरोबर आहे की नाही, तरी पण ती विरघळते. बघा काय होते, विरघळते.
काय व्हायले
विरघळा.
बघा, हळूहळू साखर विरघळायली, बरोबर आहे. आता तुम्हाला या दोन्हीचं निरीक्षण करायचंय. काय करायचंय? दोन्हीचं निरीक्षण करायचंय. त्याच्यामध्ये मीठ दिसायला का तर तुम्हाला? नाही. पूर्ण मीठ काय झालेलं आहे? विरघळलेलं आहे. तुम्ही निरीक्षण केलं असता. आणि याच्यात पण साखर काय झाली? विरघळली. साखर सुद्धा विरघळली. आता आपण काय करूया, हे पाणी टाकून घेऊया आणि याच्यामध्ये हे टाकून दे बेटा बाहेर, टाक लवकर, टाक बाहेर आणि आण लवकर ग्लास. आता त्यामध्ये आपण काय करूया, तेल घेऊन बघूया रे. हा, आता ह्याच्यामध्ये काही आहे का? नाही. आपण काय केलं, ह्याच्यामध्ये मीठ विरघळलं होतं, ते पाणी काढून घेतलं. आता त्याच्यात आपण घेणार आहोत तेल. काय घेणार आहोत? तेल घेतलं. बघा काय घेतलं मी? तेल. आणि आता तेलामध्ये आपण काय करणार आहोत? मीठ टाकणार आहोत. काय टाकणार आहोत? आणि याला आता आपण काय करूया, हलवूया. बघ, सर्वांनी निरीक्षण करायचंय. याला काय करायचंय? हलवायचंय. काय टाकलंय मी अगोदर? काय घेतलं मी? तेल घेतलं. कोणतं तेल घेतलं? गोडे तेल, जे की आपण घरी खातो ते गोड तेल, खाण्याचं आपण गोड तेल म्हणतो, ते घेतलं. त्याच्यात मीठ टाकलं आणि त्याला खूप हलवलं. विरघळलं का रे मीठ? नाही. मीठ विरघळले का? नाही. बरं, आता आपण मला वाटतं साखर सुद्धा त्याच्यामध्ये विरघळून पाहूया. पण थोडं सुद्धा मीठ विरघळलेलं नाही. विरघळले का मीठ? नाही विरघळले. बघा, जशाला तसं मीठ आहे, दिसलं?
हो.
आता आपण काय करूया, पटकन टाक इथं गार्डन मध्ये टाक. बघा आता बरं मीठ नाही विरघळत तर साखर विरघळते का पाहू त्यामध्ये. आपण काय केलं, आपण परत हा ग्लास धुवून घेतलाय. परत त्याच्यात आपण तेल टाकूयात आणि आता साखर टाकूयात. साखर टाकल्यानंतर काय होतं बघू. काय केली मी चमच्यावर साखर टाकली आणि याला परत आपण आता हलवूया, ढवळून घेऊ.
साखर टाकली.
पहा, तुम्ही किती वेळ याला ढवळत बसले तरी ही साखर याच्यामध्ये विरघळणार नाही.
नाही.
आता याच्यावरनं तुम्ही दोन्हीचं निरीक्षण केलं, बघा थोडीही साखर विरघळत नाही. तुम्ही सुरुवातीला काय केलं आपण? सुरुवातीला आपण काय केलं? पाणी घेतलं, पाण्यामध्ये आपण काय टाकलं? मीठ टाकलं आणि ढवळल्यानंतर विरघळलं की नाही?
मी. हो.
विरघळलं. साखर नंतर आपण पाण्यात विरघळून पाहिली, विरघळली?
हो.
हो. नंतर आपण खाण्याचं तेल घेतलं आणि त्यामध्ये काय टाकलं?
मी.
साखर आणि मीठ टाकून ढवळून पाहिली, परंतु ते दोन्हीही विरघळले नाही. असं का झालं? तर ज्या वस्तू पाण्यामध्ये विरघळतात त्यांना आपण काय म्हणतो? विद्राव्य पदार्थ. काय म्हणतो? विद्राव्य पदार्थ. आणि ज्या वस्तू पाण्यामध्ये विरघळत नाहीत त्यांना आपण म्हणतो अविद्राव्य पदार्थ. साखर तथा मीठ पाण्यात विद्राव्य आहे. साखर आणि मीठ पाण्यामध्ये काय आहे? विद्राव्य आहे. तर तेलामध्ये अविद्राव्य आहे, म्हणजे तेलामध्ये ती विरघळत नाही. आपण हा प्रयोग पाहिलाय, अगदी सोपा प्रयोग आहे, तुम्ही घरी करून पाहू शकता आणि त्याचा अनुभव तुम्हाला काय आला हे तुम्ही वहीमध्ये लिहून आणू शकता. समजला तुम्हाला प्रयोग?
हो.
आवडला तुम्हाला प्रयोग?
हो.
तर तुम्हाला विज्ञानचा प्रयोग आवडतो का दर शनिवारी करायला?
हो.
ठीक आहे, तर हा प्रयोग तुम्ही घरी करून पहा. धनश्री, आवडला का प्रयोग?
हो.
नक्की करून पाहणार तुम्ही सर्वजण?
हो. हो.